अहिल्यानगर मराठा समाजात निर्माण झालेल्या विविध समस्यांवर विचार करून समाजाला सुचवण्यासाठी अहिल्यानगर येथील सुवर्णम प्राईड येथे हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक आयोजित करण्यात आली होती. पुणे येथील वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येनंतर मराठा समाजात निर्माण झालेल्या विविध समस्यांवर विचार करून समाजाला सुचवण्यासाठी अहिल्यानगर येथील सुवर्णम प्राईड येथे हरिभक्त परायण बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये समाजातील विविध विषयांवर मुद्दे उपस्थित करण्यात आले. प्रामुख्याने हुंडा देऊ नये किंवा मुलीच्या नावावर FD करावी, पैशांसाठी मुलीचा छळ करू नये, लग्नानंतर मुलीच्या आईने मुलीच्या संसारात ढवळाढवळ करू नये, मुलीने मोबाईलचा वापर गरजेपुरताच करावा, प्री वेडिंग प्रकार बंद करावा, प्री वेडिंग लग्नात स्क्रीनवर दाखवलं तर सर्व समाजाने लग्नातून काढता पाय घ्यावा, लग्न सोहळा हा 100 ते 200 लोकांत केला जावा, डीजे ऐवजी पारंपरिक वाद्य आणि लोक कलावंतांचा वापर करावा, लग्न सोहळा हा वेळेवरच लावण्यात यावा. मराठा समाजातील सुचवलेली आचारसंहिता ही लग्न समारंभात वाचून दाखवावी. लग्न, साखरपुडा, हळद एकाच दिवशी घ्यावी, असा ठराव पत्रकार परिषदेत या बैठकीत मांडण्यात आला.
महंत बालयोगी अमोल महाराज जाधव, श्रीराम संस्थान वाकुडी, अहिल्यानगर. मी राष्ट्रसंत तनपुरे बाबा यांचा पाईक आहे. तसंच हरिभक्तपरायण गुरुवर्य बद्रीनाथ महाराज तनपुरे यांच्या सानिध्यामध्ये हरिभक्तपरायण रामगिरी महाराज येळेश्वर संस्थान येळी यांच्या मार्गदर्शनाने परमार्थ कार्याची सुरुवात मी केलेली आहे. आणि आज मराठा समाजाच्या लग्न समारंभासाठी जी आचारसंहिता जी लागू केली या ठिकाणी, त्याच्यासाठी जी प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे, तिथं गुरुवर्य बाबांच्या आज्ञेने मी या ठिकाणी आलो. आणि या आचारसंहितेमध्ये जे काही नियमावली मराठा समाजात दिलेली आहे ती अत्यंत त्या ठिकाणी शब्दही नाही त्या ठिकाणी, कारण ही जी नियमावली आहे ही मराठा समाज त्या ठिकाणी सुधारण्यासाठी, एक समाज आपल्या कर्मापासून विन्मुख जो होत आहे तो सन्मुख घालण्यासाठी ही आचारसंहिता मराठा समाजात त्या ठिकाणी एकदम कारणीभूत ठरणार आहे भविष्यामध्ये. आणि या आचारसंहितेमध्ये अनेक प्रकारची नियमावली या ठिकाणी घातलेली आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात प्रथम मुद्दा हुंडाबळीचा आहे. हुंडा घेऊ नये, देऊ नये, देणाऱ्यालाही शासन झालं पाहिजे आणि घेणाऱ्यालाही शासन झालं पाहिजे. त्यानंतर लग्न समारंभामध्ये तो अविधाव्य खर्च आहे, त्यामध्ये म्हणजे वाजंत्री आले, ते तुमच्या त्या ठिकाणी ते स्क्रीन वगैरे आल्या, जेवण आलं, त्याच्यामध्ये हे सर्व त्या ठिकाणी या गोष्टी आल्या. हा अवाढव्य खर्च टाळून मराठा समाजाने अगदी थोडक्या मोजक्या लोकांमध्ये त्या ठिकाणी शुभविवाह यासारखे प्रसंग त्या ठिकाणी साजरे करावेत, जेणेकरून तुम्ही जे काही करताय, जे कार्य जे तुम्ही त्या ठिकाणी जो लग्न सोहळा विधी सांगितलेला आहे, हा विधी लग्न सोहळा विधी हा विधीप्रमाणेच त्या ठिकाणी करण्यात यावा, या नियमावलीमध्ये त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. तसंच लग्न समारंभामध्ये आशीर्वाद, आशीर्वाद कुणाचे घ्यावेत? साधू संतांचे घ्या, युगपुरुषांचे त्या ठिकाणी आशीर्वाद घ्या, सामाजिक कार्यकर्त्यांचे आशीर्वाद त्या ठिकाणी घ्या. पण आशीर्वाद देणारा हा नीतिमत्तेने कमवलेला पाहिजे त्या माणसाने. आशीर्वाद कुणी द्यावे? जो नीतिमत्तेने धन कमवतोय, नीतिमत्तेने ज्याचं राहणीमान आहे, नीतिमत्तेने जो खातोय, नीतिमत्तेने जो पेतोय, नीतिमत्तेने जो आपलं आचरण ठेवतोय त्याचे आशीर्वाद घ्या. दहाव्याच्या मध्ये ठिकाणी सुद्धा महाराजांचं प्रवचन झाल्यानंतर, संत वाङ्मय बोलले गेल्यानंतर संत वाङ्मयावर त्या ठिकाणी कुणी भाष्य करू नये. समुद्रावर कितीही पाऊस पडला तरी त्या पावसाचा काही उपयोग होत नाही. तसं दहाव्यामध्ये कीर्तनकार बोलल्यानंतर, प्रवचनकार बोलल्यानंतर, संत वाङ्मयाला उजाळा दिल्यानंतर ही पुढारी माणसं त्या ठिकाणी आपल्या फायद्यासाठी येतात, आपल्या फायद्यासाठी बोलतात. वास्तविक पाहता दहाव्यामध्ये दशक्रिया विधीमध्ये श्रद्धांजली चुकीची बोलली जाते. मेलेल्या आत्म्याला चिरकाळ शांती लाभो असं वाक्य असतं पुढारी लोकांचं त्या ठिकाणी. अरे आत्मा हा चिरकाळ शांतच आहे असं म्हणायला पाहिजे. गेलेल्या आत्म्याची सद्गती त्या ठिकाणी प्राप्त व्हावी, त्याला त्या ठिकाणी त्याचा प्रवास चांगला व्हावा असं बोलावं. बरं, हे बोलणं कुणी बोलावं? ज्याचा अभ्यास त्याने बोलावं. जो घरी आई बापाला जीव लावित नाही तो त्या ठिकाणी श्रद्धांजली त्या ठिकाणी वाहतोय. श्रद्धांजली वाहू नका मला असं म्हणायचं नाही, ती कुठेतरी थांबवा, पण थांबवत ती एकाएकी थांबणार नाही. सरांच्या माध्यमातून आम्ही ते कार्य करतोय, सर कार्य करतात, पण ते थांबणार नाही. तो आळा कुठे बसणार नाही. मग तो आळा कुठं बसेल? तर ज्या ठिकाणी दहावा होईल, दशक्रिया होईल, त्या ठिकाणी कीर्तनकार किंवा प्रवचनकारांनी सांगायचं, जो कोणी आई वडिलांची घरी सेवा करीत किंवा ज्याच्या कुटुंबामध्ये आई वडील सुखी त्यांनीच त्या व्यासपीठाची पायरी चढायची आणि त्यांनी दशक्रिया विधीच्या प्रवचन ठिकाणी श्रद्धांजली वाहायची. आणि राहिला प्रश्न शुभ आशीर्वादाचा, शुभ आशीर्वाद सुद्धा जो नीतिमत्तेने जगतोय, ज्याच्याकडे पाहून असं वाटतंय का याचं दर्शन घ्यावं त्या ठिकाणी, दर्शनी समाधान सांगितलेलं गीतेमध्ये त्या ठिकाणी. आणि ज्ञानोबा सांगतात, ज्या माणसाकडे नीतिमत्ता आहे त्या माणसाने शुभ आशीर्वाद द्यावेत. हा भाग मला त्या ठिकाणी सांगूसे वाटतो. आणि राहिला शिवाजी महाराजांच्या आरतीचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या आरतीचा मी मगाशी उल्लेख केला. छत्रपती शिवाजी महाराज हे युग पुरुष आहेत, त्यांची आरती न करणं असा आमचा हेतू नाही किंवा ती आरती बंद करावी असाही आमचा हेतू नाही. फक्त ती आरती करताना ते पती पत्नी त्या विवाहाच्या संस्कारासाठी परिपूर्ण झाले असावेत किंवा सगळा विधी झाल्यानंतर शेवटला आरती करावी. कारण वारकरी संप्रदायाची शिकवण असते, आरती कधी केली जाते तर सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आरती करण्यात येत असते. पण ते पती पत्नी त्या ठिकाणी विधी न होता आधीच त्या ठिकाणी आरती करतायत. आरती करू नका असं मला म्हणायचं नाही, अभिवादन करा, त्यांची पूजा करा, अर्चा करा, आरती तुम्ही शेवटला घ्या. आणि ती पण आरती घेताना समाजाने तिथलची पिणारी माणसं, खाणारी माणसं, पायातल्या चपला ही सगळी पिणारी माणसं बाहेर काढावी मंडपाच्या आणि मग महाराजांची आरती करावी. हा आमचा मानस आहे. आम्ही प्रत्येक कीर्तनामध्ये, प्रवचनामध्ये मी स्वतः त्या ठिकाणी हे सर्व सांगतो. माझ्या प्रवचनामध्ये दहाव्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आणि आशीर्वादाच्या बाबतीमध्ये सुद्धा हे दोन गोष्टी. आणि तरुण मुलांची जी लग्न होत नाही ती तुमच्या वरातीपायी होत नाही, असं माझा वैयक्तिक हेतू आहे. वरातीमध्ये मुलगा नाचताना दिसला का त्या ठिकाणी त्या मुलाचं लग्न त्या ठिकाणी होत नाही. असंख्य मुलं त्या ठिकाणी त्या लग्नापासून विन्मुख या काळामध्ये आपल्या पाहायला मिळतात. याचं कारण फक्त लग्न समारंभातल्या वराती आहेत. कुठेतरी मराठा समाजाने पाऊल वाट त्या ठिकाणी आलं पाहिजे आणि त्या पाऊल वाटेवर येण्यासाठी ही मराठा आचारसंहिता लग्नाची घालून दिली आहे, याचं त्या ठिकाणी इत्यंभूत त्या ठिकाणी पालन करावं हा आग्रह त्या ठिकाणी आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
मी एल.बी. धुमाळ, उद्योजक, वक्ता आणि लेखक. मराठा समाजातील लग्नासाठी आचारसंहिता हे करण्याचं जो योग आला ती म्हणजे वैष्णवी पुण्याची जी तिचं जे आत्महत्या झाली त्यामुळं समाज जागृत झाला आणि म्हणून यामधनं काहीतरी केलं पाहिजे आपण असा विचार माझ्या मनात आला. आणि मग नंतर मी बऱ्याच मंडळींशी, वेगवेगळ्या मंडळींशी, म्हणजे हरिभक्त तनपुरे महाराज, जंगले महाराज, निमशे सर आणि मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटना आहेत. सकल मराठाचे अध्यक्ष चंद्रकांत भाऊ गाडे या मंडळींना बोलवलं, त्यांच्याशी चर्चा केली आणि मी ठरवलं की आता काहीतरी आपण केलं पाहिजे, कोणीतरी सुरुवात केली पाहिजे, गप्प बसून चालणार नाही. खूप चालीरीती बदलणं गरजेचं आहे. आपल्या मराठा समाजामध्ये गरिबी आणि श्रीमंतीची दरी प्रचंड वाढलेली आहे. श्रीमंत लोक खर्च करतात त्याचा विशेष काही नाहीये, पण त्याचा परिणाम गावाकडल्या दुसऱ्या गरीब कुटुंबावर होतोय आणि हे बंद झालं पाहिजे. म्हणूनच 200-300 लोकात लग्न करा, तुम्ही रिसेप्शन मोठं करा, म्हणजे त्यामध्ये हुंडा देऊ नका, म्हणजे बाकीच्या ज्या या यामध्ये ज्या नियमावली सांगितलेल्या आहेत त्या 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 अत्यंत महत्वाच्या आहेत आणि यासाठी आम्ही ही सुरुवात केली. आता ही फक्त सुरुवात आहे. बऱ्याच मंडळींचं सहकार्य, पत्रकारांचं सहकार्य. मी सांगितलं की हे एक तर मला असं वाटलं म्हणून मी खूप गेल्या 10 दिवसापासून धडपड करत होतो, याला भेट, त्याला भेट, त्याला भेट. माझं व्यक्तिशः काहीच नाही याच्यामध्ये तिथं. पण म्हणून मी म्हटलं की आमच्या महेश चिरंजीव सुवर्णम प्राईडला त्यांना म्हटलं की तुम्ही थोडंसं हे करा, आपण इथं कार्यक्रम घेऊ म्हणजे, आणि त्यासाठी आपण करू म्हणलं काय प्रॉब्लेम नाही, काय ते सगळं तिथं सुरुवात तर करू, मग पुढे काय होईल ते काय. आणि म्हणून सगळ्यांच्या सहकार्याने आज जवळजवळ सगळ्या संघटनेचे मंडळी आलती, जे मंडळी येऊ शकले नाहीत, पद्मश्री पोपटराव पवार येतो म्हणले, ते जर ते बाहेर राज्यात गेलेले आहेत तर ते आले तर त्यांचाही सगळ्यांचा पाठिंबा आहेच आहे, म्हणजे सगळ्यांचा पाठिंबा याच्यामध्ये कोणाचाच वाद नाही काही, फक्त त्याची सुरुवात करणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, म्हणजे तुमच्या माध्यमातून सगळ्या समाजाला विनंती आहे की ही आचारसंहिता प्रत्येक लग्नात तुम्ही वाचून दाखवा, इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करा. एक दिवसात होणार नाही, पण एक ना एक दिवस नक्कीच होईल. कारण आता काय प्लास्टिक वापरू नका सांगितलं, जुन्या काळी आम्ही पंधरवड्यात पिंपळ ह्याच्या पळसाच्या पानावरच जेवत होतो ना, तीच वेळ परत आलेली आहे. तर होणार आहे, फक्त त्याला वेळ लागेल, पण त्यामध्ये आपला समाज भरडू नये, गरिबांचं नुकसान होऊ नये, मग यासाठी हा उद्देश, या ज्या उद्देशाने आम्ही सुरू केलेली ही चळवळ आहे, तर त्यामुळे यासाठी तुम्ही जे सहकार्य करताय तुम्हा सगळ्यांनाही मी धन्यवाद देतो. प्री वेडिंग, ही प्री वेडिंग तर इतकं खतरनाक आहे, कारण आजकाल जुन्या काळी काय व्हायचं माहितीये का, लहान मुलांचे लग्न त्यांचे मामा आई वडील जमून टाकायचे. आता 30 आणि 35व्या वर्षी लग्न होत नाहीत मुला मुलीचे, आणि झाल्यानंतर हे नाटकं सुरू होतात प्री वेडिंगचे, आणि ते जग जाहीर दाखवतायत ते, आणि त्याच्यानंतर त्यांचा डायव्हर्स झाल्यावर ते एकमेकाच्या विरुद्ध ते पुरावे वगैरे हे दाखवतात कोर्टात. किती वाईट आहे ते सगळं. आणि म्हणून आम्ही ठराव केला की प्री वेडिंग टोटली बंद करायचं. जर तुम्हाला करायचंच असेल तर ते इथं दाखवता येणार नाही, तुम्हाला स्क्रीनवर दाखवता येणार नाही, आणि जर तुम्ही ते दाखवलं तर आमच्यासारखी मंडळी तिथून ताबडतोब उठून जाऊ, दुसरं तर काही करू शकत नाहीत, आम्ही तुमच्यावर बहिष्कार टाकून उठून जाऊ. हे या प्री वेडिंगला सगळ्यात मोठा सगळ्यांचा विरोध आहे असं मला वाटतं. तिथं.
धुमाळ यांनी सुरू केलेला हा उपक्रम अत्यंत चांगला आहे आणि साधारणतः दहाव्याचा विधी असो किंवा लग्नाचा विधी असो, दोन्ही वेळेस अनेक अनिष्ट प्रथा सुरू झाल्या आहेत. विशेषतः मराठा समाज मोठा असल्याने त्या समाज हे आपल्याला जाणवतं की अनेक गोष्टी चुकीच्या प्रथा पडल्यामुळे आणि गरीब लोक त्याचं अनुकरण करत असल्यामुळे गरिबांचे खूप मोठं नुकसान होतं. त्या अनेक गोष्टीपैकी उदाहरणार्थ लग्न हे वेळ लागलं पाहिजे, ते 200-300 लोकांचंच असलं पाहिजे, हुंडा हा प्रकार नकोच त्या ठिकाणी, आणि काही द्यायचं असेल तर मुलीच्या नावावर तुम्ही एफडी द्या, अशा अनेक सूचना त्या ठिकाणी दिल्या आहेत. तर दहाव्याचा विधी हा प्रामुख्याने धार्मिक असतो. त्या ठिकाणी ज्यांचे वडील आई वडील गेले आहेत किंवा कोणी आहेत दावा करतायत त्यांनी त्यांच्या नातेवाईकापुरता मर्यादित ठेवा, तर नातेवाईकांना त्यांना बोलता येतं. आता जे जत्रेचं स्वरूप दहाव्याला येतं त्यावेळी तुम्ही स्वतंत्रपणे श्रद्धांजली सभा घ्या आणि त्या ठेवून तुम्ही व्यक्त करा. तर दहाव्या ठिकाणी गर्दी करता कामा नये, धार्मिक विधीपुरताच तो मर्यादित असला पाहिजे. अशा मला वाटतं की इन्व्हायरमेंट बद्दल सुद्धा म्हणजे सूचना आहेत आणि साधारणतः या अत्यंत चर्चा करून सर्व घटकाशी ह्या त्यांनी सूचना तयार केल्या आहेत. आणि याचा आता काळाची गरज आहे. पुण्याची घटना पाहता आता मराठा समाजामध्ये ही जागरूक होण्याची अत्यंत गरज आहे आणि इतर समाजामध्ये ती गरज आहे, पण समाज मोठा असल्याने प्रथम या ठिकाणी जागरूक होण्याची गरज आहे. मला वाटतं ह्या नव्या युगासाठी आजची मीटिंग म्हणजे सुरुवात आहे.
या बैठकीला माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, सकल मराठाचे चंद्रकांत गाडे, अखिल भारतीय मराठा संघाचे संभाजी राजे दहातोंडे, उद्योजक लेखक N. V. Dhumal, engineer Suresh Ithape, Jijau ब्रिगेडच्या राज्य कार्याध्यक्ष राजश्री शितोळे, पत्रकार किशोर मरकड, अशोक कुटे यांसह समाज बांधवांची उपस्थिती होती. प्रतिनिधी यतीन कांबळे, अहिल्यानगर.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.